आज आपण आलतो अमरापूरच्या मैदानात आणि अमरापुर मैदानात कोणकोणती बैल आलेत बघूया चला तर मग. मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका बिनजोडचा बादशाह भुंगा सुद्धा आलाय बघा आज आमरापुर मैदानात.
नमस्कार.
नाव काय तुमचं?
आकाश गुजले.
आज अ, कोणता बैल घेऊन आलाय?
संजय माळे यांचा हरणे.
हरण्या आलाय का? मित्रांनो, हरण्या पिन आलाय बघा आज. अ, कुणा बरं आहे आपला हरण्या?
मायणीचा खोंड.
मायनीच कोंडा आहे का? मैदान बघितलं, कसं आहे मैदान आज?
एक नंबर मैदान.
चांगलं आहे ना?
चांगला.
शुभेच्छा भैया तुला आज.
धन्यवाद.
नमस्कार.
नमस्कार.
नाव काय तुमचं?
निलेश मधने आळसंद.
आसन. आज अ, कोणकोणती बैल गाणं घेऊन आला?
बाबा आहे.
मित्रांनो, रुबाब आणि तो भारत.
बावऱ्या. भारत.
अ, आज अ, पूर्ण धावूनच घेऊन आला.
हो, धावूनच.
मोठ्या गाडीत आलाय आज.
हो, मोठीच गाडी असते आपल्या बैलावर.
कायम आहे ना? आज अ, कुणा बरं आहे ते वासर?
हे ते काय पहिरा काय माहित ना आपल्याला.
माहित नाही का? शुभेच्छा भैया तुम्हाला आज. नमस्कार.
नमस्कार.
आज अ, कोणता बैल घेऊन आला?
भुंगा.
मित्रांनो, बिनजोडचा बादशाह भुंगा पिन आलाय बघा आज. आज अ, कुणा बरं आहे आपला भुंगा?
सुंदर, मुंबई.
मुंबईचा सुंदर का? आज अ, आधा आदतची गाडी पाहणार आहे ना, म्हणजे वासरा वासरांचीच. आणि त्या बैलाचं नाव काय?
सम्राट.
सम्राट. अ, तुमचाच आहे का?
हो.
आज सम्राट कोणा बरं आहे आज?
सम्राट तो ह्याचा बुलेट.
बुलेट बरं आहे का? शुभेच्छा तुम्हाला आज. भैया नमस्कार.
नमस्कार.
आज कोणकोणती बैल घेऊन आलाय?
वरदान आहे.
मित्रांनो, वरदान आणि त्यो जोकर पिन आलेत बघा पन्नास पन्नास. आज कुणा बरं आहे आज वरदान आपला?
वरदान गब्बर बरोबर.
गब्बर बरं आहे का? शुभेच्छा भैया तुम्हाला आज. भैया नमस्कार.
नमस्कार.
नाव काय तुमचं?
बिरुदेव.
आज कोणता बैल घेऊन आला?
आज राजा, राजा घेऊन आलो.
राजा. राजाच गाव कुठलं बाया?
विरकरवाडी.
विरकरवाडी.
हा.
मैदान बघितलं, कसं आहे मैदान आज?
मैदान चांगला आहे.
चांगलं आहे ना? आज कोणा बरं आहे राजा?
आज मालकाने पायरा केला, आम्हाला पण नक्की माहिती.
माहित नाही का? शुभेच्छा तुम्हाला आज.
धन्यवाद.
नमस्कार. आज कोणता बैल घेऊन आला?
सुंदर.
मित्रांनो, बहुचर्चित असणारा सुंदर पिन आलाय बघा आज. किती किलोमीटर भरलं काय?
ऐंशी.
ऐंशी. लांब आलाय आज आहे ना? आज कुणा बरं आहे आपला सुंदर?
आज
हा, भुंगा बरं आहे. वासरा वासरांचीच गाडी पाहणार आहे ना? शुभेच्छा दादा तुम्हाला आज. दादा नमस्कार.
नमस्कार.
नाव काय तुमचं?
शंकर धनवडे.
आज कोणता बैल घेऊन आलाय?
हंटर. हंटर आणि बाबा.
हंटर आणि बाबे पिन आले बघा मित्रांनो. आज कुणा बरं आहे हंटर?
हंटर कोरड्याच्या बैला.
चिकोर्डीच्या बैला बरं आहे का? शुभेच्छा तुम्हाला दादा आज. नमस्कार.
नमस्कार.
नाव काय तुमचं?
माझं नाव सूर्यकांत आहे.
आज कोणकोणते बैल घेऊन आला?
आज वजीर आणले नऊ सोळा.
मित्रांनो, नाईन वन सिक्स वजीर आणि तो गुरु आहे का?
तो गुरु आहे.
आज कुणा बरं आहे आपला वजीर?
हे मुंबईवाल्याच्या खोंडाला दिला एका आदतला.
आदत बरं आहे का मुंबईच्या? शुभेच्छा भैया तुला आज.
धन्यवाद.
भैया नमस्कार. नाव काय तुमचं?
रामेश्वर महाडिक.
आज कोणता बैल घेऊन आलाय?
बुलेट.
बुलेट पिन आलाय बघा मित्रांनो. बुलेटचं गाव कुठलं भैया?
नेवरी.
निवरी. आज कुणा बरं आहे बुलेट?
मालकान केलंय.
मालकान केलंय का? शुभेच्छा तुला. नमस्कार. नाव काय तुझं?
सुमित मोरे.
गाव कुठलं?
खेड नांदगिरी.
आज कोणता बैल घेऊन आलाय?
मेहबूब पिन आलाय बघा मित्रांनो. आज कुणा बरं आहे मेहबूब?
ते माहित नाही.
माहित नाही का? शुभेच्छा. नमस्कार.
नमस्कार.
कोणता बैल घेऊन आलाय आज?
डायमंड.
डायमंड पिन आलाय बघा मित्रांनो. डायमंडचं गाव कुठलं?
जिंती.
जिंती. आज लांब आलाय खूप.
हो, लांब नाव.
आज कुणा बरं आहे डायमंड?
आज डायमंड रायफल आहे वाकेश्वरचा.
वाकेश्वरच्या रायफल बरं आहे का? शुभेच्छा तुम्हाला दादाच. दादा नमस्कार.
नमस्कार.
निवांत बसलाय?
निवांत बसलो, आत्ताच उतरलेत बैल.
आज कोणकोणती बैल घेऊन आलाय?
आज दुर्गान रुद्रा.
दुर्गा आणि रुद्रा पिन आलेत बघा मित्रांनो. गाव कुठलं?
लेंगरे. सा सागर मधन्यांची बैल आहेत.
लेंगरे. सागर मंदन्यांची आहे ते का?
हां,
आज कोणाबर आहे नियोजन?
नियोजन त्यांनीच केलंय, दोन्ही दोघांनी पण वासरा आहे ते.
दो आदतच वासरा आज आदत आदत दिसणार.
हां दादा, हां, thank you.
शुभेच्छा तुम्हाला आज दादा. मित्रांनो, हिंद केसरी एक्का सुद्धा आलाय बघा आज आमरापुर मैदानात. भैया नमस्कार.
नमस्कार.
लय लवकर आलाय आज.
हो,
मैदान कसं आहे आजचं बघितलं?
आहे की चांगलं बघितलं.
आज आमचे शंभू आणि सरपंच आणले आणले नाही. आज कुणा बरं आहे आपलं हिंद केसरी एक्का?
एकाच घरणीच्या राजाबर.
राजा बरं आहे. मोठं नियोजन आहे आज, गाडी गुलालातली आहे ना. शुभेच्छा भैया तुम्हाला आज. दादा नमस्कार.
नमस्कार.
नाव काय तुमचं?
शिरद जाधव.
आज कोणकोणते बैल घेऊन आलाय?
रायफल एक आणला.
रायफल आलाय बघा मित्रांनो. रायफलचं गाव कुठलं दादा?
शेळक भाऊ.
शेळकबाव.
हो.
आज कुणा बरं आहे आपल्या रायफलचं नियोजन?
काय शेटनं पायरा केला काय माहित.
शेटनी केलाय का? भैया नमस्कार.
नमस्कार.
नाव काय तुमचं?
दिनेश शिंदे.
आज कोणता बैल घेऊन आलाय?
आपला इथला काय नाव? शंभू. शंभू.
शंभू पिन आलाय बघा. शंभूच गाव कुठलं?
चिकुर्डे. चिकुर्डे.
चिकोर्डे. आज कोणा बरं आहे आपला शंभू?
पैरा पैरा माहिती नाही.
माहित नाही का पायरा? शुभेच्छा तुम्हाला आज.
आभार आहे.
काय नाव काय तुझं? आज कोणता बैल घेऊन आलाय? गरुडा पिन आलाय बघा मित्रांनो. गरुडाच गाव कुठलं?
डवळी.
डवळी. मैदान बघितलं कसं आहे मैदान आज? चांगलं आहे ना? आज कुणा बरं आहे गरुडा आपला?
मुंबईच्या बैलावर.
मुंबईच्या बैला बरं आहे. शुभेच्छा तुम्हाला आज. सर्जा पिन आलाय. दादा नमस्कार.
नमस्कार.
नाव काय तुमचं?
तुकाराम आप्पा पुकळे, गटेवाडी.
गाव कुठलं? दट्टेवाडी. आज कुणा बरं आहे सर्जा?
सर्जा मायणी.
मायणी मायणी.
मायणीच्या बैला बरं आहे का? शुभेच्छा तुम्हाला आज. दादा नमस्कार.
नमस्कार.
नाव काय तुमचं?
उमेश भोसले.
आज कोणता बैल घेऊन आला?
सावकार. सावकार.
सावकार का? गाव कुठलं?
देवडी पुरंदर.
पुरंदर. लांब, खूपच लांब आलाय है ना? किती किलोमीटर भरलं?
एकशे ऐंशी किलो.
अं, मैदान बघितलं कसं आहे मैदान?
चांगलं आहे.
आज कुणा बरं आहे नियोजन?
वजीर बरं आहे.
वजीर बरं आहे का? वजीर कुठला?
भिवगड.
भिवघाट एक्सप्रेस. मोठं नियोजन केलं आहे आज आहे ना? शुभेच्छा तुम्हाला आज. भैया नमस्कार.
नमस्कार.
निवांत बसलाय?
निवांत बसलो.
गाव कुठलं?
मायणी.
आज कोणता बैल घेऊन आलाय?
किस्मत.
मित्रांनो, मायणीकरांचा किस्मत पिन आलाय. आज कुणा बरं आहे भैया किस्मत?
ते पहिलवानासनी माहित आहे.
पहिलवानांनी केलंय का? मैदान बघितलं कसं आहे मैदान? आज गाड्या लय जमल्या त्या है ना?
हो, जमले जमले.
शुभेच्छा तुम्हाला आज. भैया नमस्कार.
नमस्कार.
नाव काय तुझं?
साहिल दीपक सटाणे.
आज कोणकोणते बैल घेऊन आलाय?
राहुल आणि चंद्र.
राहुल आणि चंदर पिन आलेत बघा मित्रांनो. आज कुणा बरं आहे राहुल्या चंदर?
हीच गाडी पाहणार.
घरचीच गाडी आहे का? शुभेच्छा तुम्हाला आज.
धन्यवाद.